अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हत्येचा कट रचणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, तसेच यामागचा मुख्य सूत्रधार शोधून काढत त्यांच्यावरही कारवाई करा, अशी मागणी करत युवा सेनेने आज अंबरनाथच्या तहसीलदार कार्यालयात निवेदन दिले. शासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन लवकरात लवकर या कटामागील मुख्य सूत्रधाराला शोधून काढावं आणि त्याच्यावर कारवाई करावी, अन्यथा आम्ही अंबरनाथ बंदची हाक देणार आहोत, असा इशारा यावेळी युवा सेनेने दिलाय. अंबरनाथ शहराचा रक्तरंजित इतिहास पुसण्याचं आणि शहराची वेगळी ओळख निर्माण करण्याचं काम आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी मागील काही वर्षात केलं आहे. त्यामुळे त्यांच्या हत्येचा कट कोण रचतोय हे समोर आलं पाहिजे, अशी युवा सेनेची मागणी आहे. सोबतच अंबरनाथ शहरात जे लोक खाजगी सुरक्षा रक्षक घेऊन फिरतात त्यांच्या शस्त्र परवान्याची तपासणी झाली पाहिजे. हे लोक कुठून आले आहेत, कुठे राहतात याची पोलिसांनी चौकशी केली पाहिजे, अशीही मागणी युवा सेनेने केली आहे. यावेळी युवा सेनेचे विधानसभा अध्यक्ष हेमंत जाधव, अंबरनाथ पश्चिम शहराध्यक्ष राहुल सोमेश्वर, अंबरनाथ पूर्व शहराध्यक्ष निशांत पाटील, विशाल पाटील, संदीप देशमुख, महेश वाल्मिकी, अमित कांबळे, निखिल शिरसाट यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आम्ही आज तहसीलदार साहेबांना भेटण्यासाठी आलो होतो की आता 2 दिवसापूर्वी आमचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हत्येचा जो कट रचण्यात आला आणि ह्यांच्या हत्येचे मेन आरोपी जे 2 पकडण्यात आले आणि त्याच्या मागचे जे सूत्रधार आहेत ते हे कोण सूत्रधार आहेत, हे कशासाठी करतायत? आत्तापर्यंतचा इतिहास जर बघितला तर अंबरनाथचा रक्तरंजित इतिहास आहे, तो इतिहास पुसण्याचं काम करतायत का, पुन्हा तोच दहशत माजवायचं काम करतायत का, तर ह्याच्या मागे कोण आहेत याचा तपास आणि याची चौकशी पूर्ण व्हावी आणि दोषींवर कारवाई व्हावी. या संदर्भात आम्ही सर्व युवा सेनेच्या मार्फत, शिवसेनेच्या मार्फत आम्ही तहसीलदारांना पत्र द्यायला आलोय की तुम्ही कठोरच्या कठोर चौकशी करून कठोरच्या कठोर कारवाई करावी, अन्यथा युवा सेना ही रस्त्यावर उतरेल. आम्ही थोड्या दिवसात, एक 4-5 दिवसात अंबरनाथ बंदची सुद्धा हाक देणार आहोत. त्या संदर्भात सुद्धा आम्ही त्यांना कळवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने जर कोणी दहशत माजवत असेल तर आम्ही ती खपवून घेणार नाही.
8-10 दिवसापासून जे इथं खेळ रचलाय लोकांनी आमदार साहेबांच्या विरोधात जीवे ठार मारण्याचं, त्याचा मागचं जे सूत्रधार आहे, मेन सूत्रधार, त्यांना त्वरित अटक झाली पाहिजे अशी आमची एक मागणी होती. दुसरी मागणी आम्ही हे केली आहे का अंबरनाथमध्ये जे कुठल्याही पार्टीचे असो, जे बॉडीगार्ड घेऊन फिरतात त्यांच्या लायसन्स तुम्ही तपासणी केली आहे का? ते कुठे राहतात, त्याचं गाव कुठलं आहे? कारण याचा 40 वर्षाचा इतिहास बघितला गेलं तर अंबरनाथमध्ये रक्तरंजितचा इतिहास आहे.
ते इतिहासचा मागचा कारण जे मेन सूत्रधार आहे तेच आहे. 40 वर्षापासून ते लोकांनी खेळी केली आहे, आता पण तेच परत प्रयत्न आमदार साहेबांच्या विरोधात ते लोक करतायत. तर आमच्या तहसीलदार जे आहे मेन, त्यांना आम्ही हेच सांगितलंय का या सगळ्यांच्या पाठीमागचं जे सूत्रधार आहे त्यांना त्वरित अटक करावी, नाही तर 5 दिवसामध्ये आम्ही परत येऊ, इतर लेटर देऊ आणि पूर्ण अंबरनाथ बंद करू.
आज आपण बघत असाल, 8 ते 10 दिवसापासून जो आमदार साहेबांच्या विरुद्ध जो षडयंत्र चालू आहे की आमदार साहेबांना जीवे मारण्याची जी प्लॅनिंग चालू आहे, त्याच आज विरुद्ध आज आम्ही अंबरनाथ तहसीलदारला आज निवेदन द्यायला आलो आहे की यांच्यावरती लवकरात लवकर कठोरात कठोर कारवाई करावी आणि जो प्रमुख सूत्रधार आहे याला लवकरात लवकर अटक करावी, अन्यथा अंबरनाथ युवा सेना रस्त्यावर उतरेल आणि ह्याला पूर्ण जबाबदार प्रशासन असेल.
यावेळी युवासेनेचे विधानसभा अध्यक्ष हेमंत जाधव, अंबरनाथ पश्चिम शहराध्यक्ष राहुल सोमेश्वर, अंबरनाथ पूर्व शहराध्यक्ष निशांत पाटील, विशाल पाटील, संदीप देशमुख, महेश वाल्मिकी, अमित कांबळे, निखिल शिरसाट यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.